तिकडे मुंबईमध्ये दादरचा Kabutar Khana हटवण्यावरनं जैन मुनी रस्त्यावर उतरलेले असताना पण त्याच कबुतरांमुळं मनुष्य आणि कसे होते याचं एक प्राथमिक उदाहरण महाराष्ट्राला दाखवण्यासाठी आज आपण इकडं शिंदेंच्या घरी आलेलो आहोत. हे विजय शिंदेंचं घर आहे. हे शीतला शि शीतल शिंदे आहेत. सहा महिन्यापूर्वीच त्यांचं दुर्दैवी निधन झाले. त्यांना कबुतराच्या विष्ठेमुळं जो फुफ्फुसाचा आजार होतो, फायब्रोसिस, ज्याला आपण लंग्स फायब्रोसिस म्हणतो, तो झाल्यामुळे त्यांनी खरं तर सात वर्ष झगडा दिला, म्हणजे ज्याला आपण म्हणतो संघर्ष केला जीवना जीवन मृत्यूचा, पण तरी ते वाचू शकले नाही, कारण त्याच्यावर आजही उपचारामुळे आज त्यांची सहावी, ज्याला आपण सहा सहाच महिने झालेत अवघे, म्हणजे वर्ष साध्य नाही. आणि ते सगळं सुरू असताना मी काय वेदना असतात त्या घरात, हा ही आजार ही बिमारी झाल्यानंतर हे सगळे याच्यात नाही सगळं कुटुंब गेलेलं आहे. खरं तर कुटुंब तसं सुखवस्तू प्रकारातलं पैशाची क- कमी नाही, म्हणून त्यांनी अगदी मुंबई नाही, दिल्ली नाही, हैदराबाद नाही, गोवा नाही, सगळीकडे उपचारासाठी ते घेऊन गेले, पण आपल्या आईला माऊली वाचू शकले नाही. आणि श्यामभाऊ मानकर तर आपल्याला माहिती आहे, pune महापालिकेचे महान नगरसेवक पण राहिलेले आहेत आणि दुरांकूर जे प्रसिद्ध हॉटेल आहे त्याचे मालक आहेत, त्यामुळं त्यांनी आपल्या मुलीला वाचवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, पण ते सात वर्ष त्यांनी स्ट्रगल दिलं, म्हणजे त्याला आपण संघर्ष केला आपल्या मुलीला वाचवण्यासाठी, पण ते होऊ शकलं नाही. आणि एका कबुतरामुळं, कबुतराच्या विष्ठेमुळं इनफॅक्ट आज त्यांच्या मुलीला जीव गमावा लागलेला आहे. शामभाऊ, खरं तर आज सहावी आहे घरात, म्हणजे मला बोलायलाही मला मी अक्षरशः अंगावर काटा येतोय.
सहावी.
तुम्ही त्यातनं कसं गुजरताय? एकीकडे तिकडे Kabutar Khana म्हणून असं आंदोलन सुरू आहे, काय भावना आहेत?
नाही, ही दुःखद घटना आहे आमच्या दृष्टिकोनातनं, कारण दोन हजार सतरा साली तिला त्या काळामध्ये एक महिनाभर खोकल्याची ढास लागायची. ती ढास काय कमी होत नव्हती आणि म्हणजे ती दिवसा पण यायची, रात्री पण यायची. त्यावेळेस आम्ही एक लोकल उपचार करून पाहिले, परंतु हे काहीतरी मोठा आजार दिसतोय या दृष्टिकोनातनं तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवावं हा हेतूने कॅम्पमधील डॉक्टर बमकीन म्हणून आहेत, त्यांच्याकडे हे दाखवल्यानंतर त्या बमकीन डॉक्टरांनी कुठे राहता, तिथे कबूतर आहेत का, कबुतरांना खायला टाकलं जातं का, कबूतर तिथं राहतात का, तर हे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सत्य ठरलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट एकदम ठामपणे सांगितले की हे कबुतरापासून झालेला हा लंग्सचा आजार आहे, कारण हे निश्चित होतं.
म्हणजे not curable आहे, फक्त आपण ते हे करू शकतो.
हां, तर त्याच्यानंतर मग काय झालं की दोन हजार सतरा साली मग बा बमकीन झाले. पुन्हा हॉस्पिटलमध्ये आम्ही डॉक्टर अभ्यंकर आहेत, नंतर दीनानाथ मंगेशकरला बाळासाहेब पवार आहेत, लीलावती हॉस्पिटलला डॉक्टर प्रभू आहेत, अशा इतर अनेक तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवल्यानंतर औषध उपचार काय करता येईल त्या सर्व डॉक्टरांनी गेली सात वर्ष चांगल्या प्रकारे मदत केली. मग शेवटी असं हे त्रास तिला सात वर्ष हो होत असताना सुरुवातीलाच मग तर डॉक्टरांनी सांगितलं की तुला स्वतःच तुझी शारीरिक क्षमता वाढवायची असेल तर रोज व्यायाम केला पाहिजे. आणि मग शारीरिक श क्षमता वाढवण्यासाठी त्यांनी स्वतःचं जिम घरातच तयार केलं आणि ती जिम रोला रोज सकाळी सात वाजता तिला ट्रेनर यायचे आणि ते सिंग म्हणून जे ट्रेनर होते त्यांनी तिचा व्यायाम घेतला आणि फुफ्फुसाचा व्यायाम घेण्यासाठी डॉक्टर रुपालीसुद्धा घरी रोज यायचे. आहाराचंसुद्धा संतुलन राखून कुठली प्रोटीन्स द्यायचे, आहार कुठला द्यायचं, हे सगळे पथ्य पाळून तिने हे सात वर्ष स्ट्रगल केलेलं आहे.
एरवी नॉर्मल माणूस हा ही आजार झालेला किती वर्ष?
नाही, हे आजार झालेलं जर त्याच्या लक्षातच आलं नाही तर तो वर्षातसुद्धा जाण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हा महागडा आजार आहे, न परवडणार आहे. किती जणांना तुम्ही भेटणार, किती मदत करणार. आता हे करत असताना आपण काही वेळेस काही प्रयोग करून बघायचे आहेत का, म्हणून मग तिला दमट हवामान हवामानाची जी राज्य आहेत किंवा शहर ठिकाणं आहेत, मग तिला काही वेळेस मुंबईमध्ये बरं वाटायचं, कधी केरळमध्ये बरं वाटायचं, कधी गोव्यामध्ये बरं वाटायचं. याच्यासाठी सगळीकडे फिरून तिचा थोडासा आजार कमी करण्याचा सर्व कुटुंबाने प्रयत्न केलेला, परंतु ते काही आमच्या लक्षात आलं की हे काही कमी होत नाही आहे. आणि मग तिला ह्या औषधांचा एक शंभर टक्के परिणाम होतो, दुष्परिणाम होतात. स्टेरॉइड औषध दिल्यानंतर शरीर शरीराची हाडं आहेत ती कमकुवत ढिसूळ होतात आणि डोळ्यावर सुद्धा परिणाम होतो. परंतु तिने हा शारीरिक व्यायाम केला, हे केलं, त्याच्यामुळे ही सात वर्ष तरी टिकू शकले.
एरवी नाही तर
एरवी वर्षाच्या आत सहा महिन्यात हे सगळं, कारण मला आज जवळपास महाराष्ट्रातून नाही, जवळपास महाराष्ट्रातून आमच्याही घरी असंच घडलं होतं.
तुम्ही गेले तुमच्याकडे
काही लोकांचं तर म्हणणं असं आलं की माझ्या मोबाईल्सवरनं ज्यांच्याकडे नंबर आहेत त्यांचं म्हणणं असं आलं आहे की हा आपण pune शहरात ही चळवळ उभारायची का, त्या चळवळीसाठी आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. वेळ आल्यास तेही करावं लागेल.
करावंच लागेल, कारण एकीकडे सांगितलं की हा दुर्मिळ आजार आहे, फार काय होत नाही, पण माणसाचा जीव जातोय ना, त्याचं काय?
हो, माणसाचा जीव जातोय म्हणजे जसं आता हा मुंबईमधला वाद चालू आहे, एक लक्षात महत्त्वाची गोष्ट घ्या की प्राणी पहिल्यांदा हे जंगलात होते, ते सगळं काही त्याचंच खाद्य मिळवत होते.
त्यांनाच आमंत्रण दिले आपण इथे या, इथे तुम्हाला आम्ही खाद्य टाकतो, येणारच ते.
एक्झॅक्टली. आपण आळशी बनवले. इनफॅक्ट कबूतर हा सर्वात आळशी प्राणी गणला जातो.
हो, त्यांना आळशी बनवलेले आहेत. आणि आता आळशी बनवल्यानंतर म्हणजे जसं आपण बघा की एखाद्या ठिकाणी माझी नोकरी आहे, घरापासून त्या नोकरीच्या ठिकाणी जाईपर्यंत मी पायी चालत जाईल, स्कूटरवर जाईल, ट्रेनने जाईल. यांना मात्र इतकी सोय सुविधा दिली आपण की ज्या ठिकाणी खाल्लं त्याच्यात पन्नास फुटावर कुठंतरी कुठल्या तरी इमारतीत खिडकीत ते वास्त्यावर राहायचे आणि दिवसभर झोपून राहायचं, पडून राहायचं. दाना टाकणारा आला की आपण तिथं जायचं, आपलं पेट पोट भरलं की परत यायचं. हा जो त्या ठिकाणी ह्या पारव्यांना म्हणा कबुतरांना, आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट,
हा फरक काय पारवा आणि कबूतर फरक काय? हा रोग कशामुळे होतो नेमकं?
हा आता हा रोग जे होतोय हे पारवे आणि कबूतर ह्याच्यातला फरक आपण जाणून घेतला पाहिजे. कबूतर हे त्या पारव्यामध्ये कधीच मिसळणार नाहीत. कबूतर हा पाळीव प्राण्यासारखा त्यांना ड ज्या आपण म्हणतो महाराष्ट्राच्या ढाबळ्यामध्ये, म्हणजे ढाबळ जेव्हा त्या ठिकाणी असते त्या ढाबळीमध्ये हे कबूतर पाळली जातात आणि त्याची निगा तो ढाबळ मालक आणि पक्षीप्रेमी लोक तिथं जात असतात, ती त्यांची निगा अशी घेत असतात की एखाद्या कबुतराचे डोळे लाल झालेले दिसत आहेत, तो ताबडतोब त्याच्या त्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकतो, त्याला आंघोळ घालतो, मलून झालेल्या याच्यावर तो औषधोपचार करतो.
ढाबळी ठीक आहे,
आता एक उदाहरण घ्या की कबुतरामध्ये असे प्रकार आहेत, पाचशे रुपयापासून दोन लाख रुपयापर्यंत त्याची विक्री होती.
एक वेगळीच इंडस्ट्री आहे ती ढाबळीची.
आणि गंमत तुम्हाला सांगतो की कबूतर तिथे राहत असताना समजा आता आपल्या या बंडगार्डन रोडवर कुठेतरी ढाबळ आहे आणि त्या ढाबळ मालकाने बाजारात त्याला विक्रीला नेलं. बाजारपेठ तुम्हाला त्या ओंकारेश्वर मंदिराच्या बाजूला तिथे बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेत दर रविवार बारा बाजारपेठ भरतो, तिथे हे कबूतर विकायला नेलं आणि विकायला ते एखाद्या एखाद्याने ते खरेदी केलं आणि तो माणूस सातारचा आहे, तर सातारहून सुद्धा हे कबूतर पुन्हा बडगार्डनला येतं येतं.
होय, म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे, कबूतर आणि पारव्यातला फरक आहे आणि हा आजार पारव्यामुळे होतो ना.
हा पारव्यामुळे होतोय, पारव्यामुळे होतोय कारण पारव्याची जी विष्ठा आहे ती विष्ठा तुमच्या इथे खिडकीत तावदानावर केली जाते आणि ते जेव्हा पारव्या म्हणजे जी विष्ठा आहे ती साधारणतः दोन तीन दिवसांनी वाळते. वाळल्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये एक बुरशीजनक घटक आहे, फंगस आहे, त्या घटकांचं काय होतं, पावडरीमध्ये रूपांतर होतं आणि हे पावडरीत रूपांतर होत असताना आपण जेव्हा श्वसन करतो म्हणजे हवा आत घेतो, त्या हवेच्याद्वारे श्वसन नलिकेच्याद्वारे आपल्या शरीरात जातं.
फंगल ते आपल्या श्वसन नलिकेत जातं,
मग ते कुठे हार्टमध्ये जाईल, कुठे फुफ्फुसात जाईल, याच्या ह्याच्यात जे जाईल.
लंग्समध्ये.
आता ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नसतात की याच्यावर उपाय काय आहेत. औषध दिलं म्हणजे आजार ताप कमी होतो, डोकं दुखत असेल तर गोळी घेतली तर कमी होतो, पण ह्या लंग्समध्ये याने प्रवेश केल्यानंतर याला उपाय नाही. म्हणजे तुम्हाला जे मी फोटो पाठवलेले आहेत ते जरूर दाखवा. फोटो तुम्हाला दिसेल की तिला स्कॅनिंग केल्यानंतर जे डाग दिसत आहेत ते त्या स्कॅनिंगचा जो रिपोर्ट दिलेला आहे त्याच्यावरनं असं लक्षात येतं की ते डा
म्हणजे लंग्स ट्रान्सप्लांटे ट्रान्सप्लांटेशन एवढाच उपाय, दुसरा पर्याय
याला दुसरा उपाय नाही. म्हणजे आता ते सुद्धा गंमत अशी आहे की जसं किडनी नाही नाही किडनी दान करायची तर आपले नातेवाईक लोक कोणीही किडनी दान करू शकतं, परंतु लंग्स तसं नाही.
मॅच होतं नाही होत, लंग्सला कोण
लंग्सला तुम्हाला दान देणारा नसतो. लंग्स केव्हा मिळू शकते तुम्हाला की ज्याचं ब्रेन डेड पेशंट असतो आणि ते ब्रेन डेड पेशंटचे नातेवाईकांनी जर जाहीर केलं की ते मॅच झालं पाहिजे.
ब्रेन डेड पेशंटचं, आणि ते बी मॅच झालं पाहिजे.
मॅच मॅच बऱ्याच जणांना होत नाही. परंतु एक मी तुम्हाला इथे सांगतो की डी वाय पाटील हॉस्पिटल आम्ही का निवडलं, तर डी वाय पाटीलमध्ये उत्कृष्टरित्या अशा प्रकारचे जावयांनी जे पेशंट लंग्स ट्रान्सप्लांट झालेले आहेत, हार्ट ट्रान्सप्लांट झालेले आहेत.
एवढं करून नाही ना झालं.
नाही आम्हाला तिच्या नशिबाने ते लंग्स तिला उपलब्ध झालं, पण ते साईज बरोबर नाही, एकदा डॅमेज आहे, अशा प्रसंगामुळे तिला हे मिळाले. परंतु ज्या लोकांचं ट्रान्सप्लांट झालं ते तुम्हाला उदाहरण सांगतो की हिला ज्यावेळेस लंग्स मिळालं होतं पहिल्या टप्प्याला, त्यावेळेस एका पेशंटचं काय झालं होतं की त्याची मुलगी होती ती, तिला लंग्स आणि हार्ट हे दोन्ही ट्रान्सप्लांट करायचे होते. मग हिला ते लंग्सचा उपयोग करायचा त्यांनी मग सांगितलं की आम्हाला ह्या पेशंटला ह्या दोन्ही गोष्टी द्यायच्यात, कारण दोन्ही एका वेळेस त्याचं प्रत्यारोपण करायचं असल्यामुळे ते राहून गेलं.
तर सांगायचा मुद्दा हाच आहे की ह्या आजाराला दुसरा पर्यायच नाही, म्हणजे विलाज तर नाहीच नाही, हा आजार बरा होत नाही, फक्त लंग्स ट्रान्सप्लांटेशन म्हणजे फुफ्फुसाचं प्रत्यार्पण एवढाच एक पर्याय आहे, पण तो महागडा आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर वाचायचं असेल तर बे prevention is better than cure हे ताईने आता सातत्याने, तर कारण तिने आई गमावली. माऊलीजी मला सांगा, तुम्ही आई गमावली, ह्या लोकांना काय सांगणार जे कबुतरासाठी रस्त्यावर उतरतायत? पण आज म मनुष्य जीव महत्त्वाचे की क कबूतर?
मनुष्य जीवच महत्व, म्हणजे दोन्ही महत्वाचे आहेत, पण आपण दोन्हीला एकसाथ इन्व्हॉल्व्ह नाही करायला पाहिजे. ते आपण हा खरा तर हा आजार आपणच स्वतःवर ओढलेला आहे की आपण त्यांना खायला टाकतोय आणि ते इथे येत आहेत खायला. तो तो जे पारवे ते खूपच आळशी झालेत, कारण की आपण त्यांचं जे पूर्ण जे हॅबिटॅटच बदललं आहे, त्यांची जी सवय खायला शोधायची तीच गेलेली आहे, कारण की आपण त्यांना देतोय खायला. तो पण हेच असाच विचार करा की मी कशाला कष्ट घेऊ खायला शोधायला, हे देतातच आहे मला खायला. आणि हे आपण जेवढं अवेअरनेस स्प्रेड करू तेवढं बरं राहील आणि जेवढं आपण हे प्रिव्हेंट करायचा प्रयत्न करू तेवढं सगळ्या सगळे खुश राहतील, ते पण खुश राहतील आणि आपण पण खुश राहू.
काय सांगाल जे आंदोलक करतात कबुतरासाठी? म्हणजे खरं तर पारवे आणि कबूतर इथूनही फरकाची सुरुवात आहे, पण हे जे रस्त्यावरचे कबूतरखाने आहेत त्याच्यामुळं लोकांच्या जीवाला किती धोका आहे? म्हणजे सगळं
खूप खूप धोका आहे. म्हणजे बाबांनी तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिलीच आहे, बट खूप धोका आहे, कारण की हा जो आजार हा खूप भयानक आहे. आणि आपण, मी तरी एक मुलगी म्हणून म्हणतात, माझे आजोबा एक वडील म्हणून म्हणतात, बट ज्यांच्यावर या आजाराची आजार होतो तेवढं त्यांना केवढं दर्दनायक असतं हे खूप आपण नाही, मला तर नाही सांगता येणार ना माझ्या आजोबांना सांगता येणार आहे.
कल्पनाच नाही जे त्यातनं गुजरले शेवटी.
नाहीच, म्हणजे कुणालाही कम्पेअरच नाही करू शकत की केवढा त्याच्यात त्रास असतो. म्हणजे रात्रंदिवस रात्रंदिवस आपल्याला झोप येत नाही. एक आपल्यालाच स्वतःला एक दिवस झोप नाही आली तर दुसऱ्या दिवशी केवढा त्रास होतो, चिडचिड होते की कुठे कामात लक्ष नाही राहत.
हम्म. सहा वर्ष आई त्यातनं गेले, सात वर्ष सगळं जवळून बघितलं असेल त्यावेळेस.
सात वर्ष, सात वर्ष सगळ्यात जवळ. म्हणजे तिला ती ती एक अशी म्हणजे माझी आईला सजायला खूप आवडायचं, तिला सणवार खूप आवडायचे आणि घर कसं सजवायचं हे तिच्याकडून शिक खूप शिकली आहे, म्हणजे मी खूप शिकवलं आहे तिने. आणि आम्हाला घरच्या सगळ्याच घरच्यांना खूपच सणवार हे खूप आवडतं आणि आम्हाला हे थाटामाटात करायलाच खूप आवडायचे. पण तिला हे एवढं शक्य नव्हतं करणं आणि तिने ती कधी आम्हाला असं दाखवलं पण नाही की मला ह्याचा खूप दुःख होतंय की मला नाही करता येते हे सगळं.
झाप लागत असेल
आणि तिने आमच्यावर कधी कंपल्शन पण नाही टाकलं की मला नाही करता येत तर तुम्ही पण नाही करायचं. तिने असं कधीच नाही सांगितलं. तिने दरवेळेस आम्हाला प्रोत्साहन दिलंय की तुम्ही हे असं करा, तुम्ही हे तसं करा. तर
खरं तर. भाऊ, तुम्ही आज म्हणजे खरं तर तुमची लेक गमावलेली, अव अवघं वय वर्ष त्रेचाळीस, तुम्ही आज ठणठणीत सगळे तुम्ही काय समाजाला आव्हान कराल याच्यातनं सगळं जे वाद सुरू आहे त्यातनं?
नेहमी समाजाला तर हात जोडून विनंती करतो, आपण समाज म्हणून एकत्र राहूयात, पण शेवटी समाजाने समाजाचा विचार करायला हवा. कारण जर आपण मानवी जीवनाला धोका पोचवत असेल तर मी जे काही कृत्य करतो ते थांबवलं पाहिजे. हे तुमच्या दृष्टिगोष्ट दृष्टिकोनातून हे भावनिक असेल. आता मला सांगा की यावर्षी
हे जे दावा केला जातो की कबूतर उपाशी मरतील, मर तडफड मराली, त्यांना दाणे नाही टाकले, तर वास्तव काय?
नाही, मला एक सांगा ना की कबुतराबद्दलच तुम्हाला ही भावना का वाटली? देशामध्ये अन्नाविना मरणारी माणसं खूप आहेत.
मग मानवाला दिलं तर कुठे बिघडेल? पक्षी कुठेतरी जाऊन आपलं अन्न शोधेलच.
इकोसिस्टम आहे आजपर्यंत कुठं होतं?
आणि आजपर्यंत म्हणजे मला सांगा, कबूतर खाण्याच्या अगोदर मग ही कबूतर नव्हती का? Kabutar Khana अगोदर निर्माण झाला आणि नंतर कबूतर आलीत, असं काही घडलं आहे का? तर असं अजिबात घडलेलं नाही ना. आपण जेव्हा एक लक्षात ठेवा की समाजाच्या हितासाठी जर करायचं ठरवलं, तुम्हाला सामाजिक कार्य करायचं आहे, तुमची भावना आहे, अनेक मार्ग आहेत. मग पाहिजे तर तुम्ही असं करा ना की त्या परिसरामध्ये बाहेर मोकळं मैदान असेल, मुंबईच्या बाहेर कुठे असेल, तिथं तुम्हाला तुमचं भावना जर आहेत व्यक्त करायची जागा मिळाली असेल, अशा जागा सरकारकडनं मागा. सरकार तिथे तुम्हाला निर्माण करून देतील, त्याला पिंजरे घालून देतील, काय काय सरकार मदत करायला तुम्हाला तयार आहे. पण ते मुंबईच्या बाहेर, शहरांच्या बाहेर तुम्ही करू द्यात, कारण अशा जागा भरपूर आहेत. आपण तशी जंगलं निर्माण केलेली आहेत. तर त्या दृष्टिकोनातनं सर्व जैन बांधवांना मी ही विनंती करेल की मी ह्याच्यातून गेलो आहे. तुम्हाला सांगायची गोष्ट की जी माझी मुलगी रात्र रात्र आपण झोप काढतो तेव्हा आडवं झोपतो, परंतु ती मुलगी रात्रभर रात्रभर भिंतीला टेकून असायची. किती यातना तिला होत यायची, झोपत नव्हती ती, म्हणजे तिला तासभरसुद्धा झोप येत नव्हती.
ते त्याची चूक काय? काहीच नाही. सोसायटीवरून कोणतरी कबुतराच्या दाणे टाकले, त्या तिचं बळ गेलं.
आणि जे तुम्ही समाजकार्य केलं ते समाजा हिताचं होतं का समाजाला दुष्परिणाम देणारं होतं, याचा विचार करायची वेळ आली
सोसायटीवाले क- तरी कबूतर हटवत नाही, नेमकं काय झालं त्यावेळेस?
नाही. हे जेव्हा हे जेव्हा लक्षात ठेवा की आता हे की हे माध्यमांच्याद्वारे, डॉक्टरांच्याद्वारे जोपर्यंत याचे परिणाम लोकांपर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत लोकांना त्याचं काही भय वाटणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तर तुम्हाला तुमच्या चॅनलद्वारे आव्हान करतो. आता परवाचं मी एका चॅनलमध्ये डॉक्टर गंगवाल हे जैन आहेत, त्यांनी आणि डॉक्टर आहेत ते, त्यांनी सांगितलं की हे थांबवलं पाहिजे.
हम्म. हो, तरी ते बोलले
मग जैन समाजाच्या गुरूंनीच, शै जैन समाजाच्या डॉक्टरांनीच आपली मत व्यक्त करण्यासाठी मग प्रिंट मीडिया असेल, टी व्ही चॅनल मीडिया असेल, याच्या समोर जाऊन जाहीरपणे लोकांना, कारण एक लक्षात ठेवा, आज अशी परिस्थिती झाली की वाईट गोष्टीला वाईट मानणारी माणसं या दुनियेत राहिली नाहीत, घाबरतायत.
नाही
आणि ते घाबरण्यामुळेच तुम्ही काय करताय की समाजाला नष्ट करताय. त्यासाठी बोलणं हे गरज आहे. तर माझ्या या बाबतीत मी हे का बोलतोय, मी त्यातनं गेलोय आणि मी यातना मा नाही नाही मी तुम्हाला तुम्हाला हे जे सांगतो ना की माझे जे ग्रुपवर जे फोन आहेत त्या फोनवरनं मेसेज तर आलेलेच आहेत की तुम्ही इथे pune शहरात चळवळ उभी करा, आम्ही तुमच्या मागे आहोत.
समोर गेलं. तुम्हाला किती फोन आले अंदाजे? म्हणजे म्हणतात की दुर्मिळ आहे, प्रत्यक्षात काय?
पण मी फोनवरनं म्हणजे आजच सकाळचं उदाहरण घ्या ना की बारामतीवरच्या माणसानं, मला तर आश्चर्य वाटलं की त्या माणसाला माझा फोन नंबर कसा मिळाला.
शेवटी त्यांनी त्याची पत्नी गमावली ना,
हो, त्यांनी पत्नी गमावली तर ते त्याचं तर त्याला त्याला म्हणजे त्याची पत्नी गमावून तीन वर्ष झाले. त्याची पत्नी इथं हडपसरमध्ये राहत होती आणि तो बारामतीला राहत होता. हडपसरला ती नोकरीनिमित्त येत असते आणि तिला महिना झाला खोकला येत होता. तो तिला सारखा म्हणत होता की डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांकडे. ती म्हटली नाही, हे असं हवामान आहे म्हणून मला खोकला येतो आहे. आणि नंतर ती हा दुर्लक्ष केलं.
दुर्लक्ष केलं आणि दिलं,
म्हणजे आता मी इथे तर नागरिकांना जाहीर आव्हान करेल की आठ दिवस आपला खोकला थांबला नाही तर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा, लगेच चेक करा, म्हणजे त्याच्यावर उपाय करता येतील.
लगेच चेक केलं,
पण एकदा हाताबाहेर केस गेली तर काही पैसे उपयोगी येत नाहीत, तिथे देवही तुमच्या मागे.
काय नाही. बरं, पारवे आता याच्यामुळं हा ॲक्च्युली हा आजार होतोय फुफ्फुसांचं फायब्रोसिसचा, हा पारव्यामुळं. पारवे आणि कबूतर ओळखायचे कसे लोकांसाठी?
पारवा एक लक्षात ठेवा, जो राखाडी कलरचा पारवा दिसतो तो तुम्हाला कबूतर तुम्हाला एक लक्षात ठेवा बेरंगी असतं, विविध रंगामध्ये असतं. पारवा एकच कलर. तुम्ही कुठल्या ठिकाणी समजा पारवे आहेत त्या पारव्यांच्याकडे निरीक्षण,
म्हणजे कबूतर खाण्यात आपल्याला ओंकारेश्वर इकडे तिकडे ते कोण आहेत? ते कबूतर पारवे आहेत.
ते पारवे आहेत, ते पारवे आहेत, ते पारवे आहेत,
म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जिथे दाणे टाकले ते कबूतर नाहीत.
ते कबूतर नाहीत, ते पारवे आहेत, ते पारवे आहेत. कबूतर पारव्यामध्ये कधीच मिक्स झालेलं तुम्हाला दिसणार नाही. झालं तर ते पारव्यामध्ये
हे सगळे हे जे आंदोलक म्हणतात ते कबूतर नाहीच आहेत, ते भांडतात पारव्यासाठी असंच म्हणावं लागेल थोडक्यात.
नाही आहे, पारव्यासाठीच भांडतायत.
म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे बघा हे. जे कबूतर कबूतर खरं तर अनेक लोक पाळतात, आपण सिनेमामधनंही बघितलं असेल, पण ज्याच्यासाठी भांडतात ती ती नाहीच आहेत, ते पारवे आहेत. आणि ह्या पारव्याच्या विष्ठेमुळं माणसांना हे फुफ्फुसाचे आजार होतात आणि त्यात जीव जातोय. जीव गेलेले अनेक कुटुंब आपल्यासमोर आता समोर येतात ना, त्यातलंच प्राथमिक उदाहरण आपण मानकर कुटुंबीय आणि शीत शिंदे कुटुंबीय बघितले. त्यांनी त्यांची आई आणि मुल म्हणजे शीतलनी ती माऊलीने तिची आई गमावली आणि बाबांनी तिची मुलगी गमावलेली. असे अनेक कुटुंब आहेत ज्यांच्यामुळं आज या पारव्यामुळं घरातले जीव गेलेत. म्हणून शेवटी मनुष्य प्राणी महत्त्वाचा की पारवा महत्त्वाचा हे आता तुम्हीच ठरवा. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत पुंदे, झी मीडिया, pune.
Zee twenty-four Taas.